श्री स्वामी समर्थ. ही जी ऑर्डर तुम्ही बघताय ही मंगेशदादा पाटीलची ऑर्डर आहे दादांची. तर त्यांनी बघा एका तासापेक्षा जास्त चालणारे तुपाचे दिवे एक दोन तीन चार पाच डबे घेतलेले आहेत. उलटा झाला काकू हा. हे पाच डबे त्यांनी तुपाचे घेतलेले आहेत. ह्या धूपस्टिक कोणते आहेत काकू?
रोज, कस्तुरी, चंदन, गुलाब,
रोज, हां हां हे सगळ्या त्यांनी धूपस्टिक घेतलेले आहेत.
सगळ्या, मोगरा.
छोटे डबे किती आहेत?
दोन.
दोन. मोगरा, सगळे धूपस्टिक आहेत त्यांचे.
स्प्रे आहेत सगळे.
हे सगळे स्प्रे आहेत त्यांचे. कोणते कोणते स्प्रे आहेत?
मोगरा, चंदन,
मोगरा, चंदन. तसंच अगरबत्त्यासुद्धा ह्या आहेत. एक चार पाच अगरबत्त्या आहेत. त्याच्यानंतर अत्तर, केवडा, गुलाब, सँडल ह्या अगरबत्त्या आहेत.
केवडा, रोज, सँडल.
तर अशी त्यांची ऑर्डर आहे. स्वामींची मूर्ती कोणाची आहे बघू.
स्वामींची मूर्ती दुसरी यांची नाही.
तर प्रकट दिन निमित्त स्वामींची मूर्तीसुद्धा बुकिंग झालेली आहे. तर ही सुद्धा पॅकिंग केलेली आहे बघा. तर असे ऑर्डरचं काम चालू आहे. तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळेल. प्रकट दिन निमित्त ऑर्डरचं काम चालू आहे.
चला ना. नाही. दोन मिनिटं द्या मला, दोन मिनिटं द्या, दोन मिनिटं.